नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. नवरात्र येत आहे, भगवतीचं त्या शक्ती स्वरूपाचं नवरात्र येत आहे. त्या नवरात्राविषयी आणि देवी कुठ कुठल्या स्वरूपामध्ये आपल्याला अनुभवायला येतं, कुठलं स्वरूप देवी स्वरूप असतं, त्याविषयी आपण थोडं बोलणार आहोत. तर आपल्या अंतरामध्ये निज वृत्तीये शक्तिरूपे विराजित, आपल्या अंतरंगामध्ये शक्ती स्वरूपात विराजित असलेली भगवती म्हणजे इंद्रियामागचं नेणतेपण करतेपण जे जिच्यामुळे शक्य असतं, ती शारीरिक शक्ती स्वरूपात जी आपल्या अंतरामध्ये असते, इंद्रियामागची करतेपण जिच्या ठाई असतं ती भगवती शक्ती स्वरूपा असते, ती आपल्या अंतरामध्ये असते. त्या शक्तीमुळे आपण कार्याला गती प्राप्त होत असते. या शक्ती स्वरूपाचं नवरात्र नवरात्र नवरूपे शक्ती विराजित. नवरात्रात भगवतीचं प्रत्येक स्वरूप वेगवेगळं असतं. ते मार्कंडेय ऋषींनी रचलेल्या सप्तशती नामक ग्रंथामध्ये भगवतीचं विवरण स्तुतीपर आहे. मग या नवरात्रात काय केलं पाहिजे? तर आपल्या कुलधर्म कुलाचारानुसार आपल्याला नवरात्राची स्थापना करायची आहे. म्हणजे आपल्या कुळामध्ये घटस्थापना करत असतील तर घटस्थापना आपण करायची आहे. त्या योगाने नंदादीप असतो, त्या दीपाचं नवरात्रीपर्यंत प्रज्वलित असला पाहिजे. काही ठिकाणी उपवास केला जातो, तो उपवास नवरात्र असेल. म्हणजे थोडक्यात आपल्या कुलधर्म कुलाचारानुसार नवरात्र उत्सव साजरा आपल्याला करायचा आहे. मग या नवरात्रामध्ये काय केलं पाहिजे? तर या पारंपरिक आपल्या कुलधर्मानुसार रीती परंपरा जपली पाहिजे आणि त्या अनुसार पुढे सप्तशती स्तुती पाठे कृता लागुनी, भगवतीचं जे मार्कंडेय ऋषींनी वर्णित केलेलं सप्तशती नामक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचं पठण आपल्या घरामध्ये आपण करायचं आहे. हे पठण संस्कृत असेल तर जाणकार गुरुजींच्या माध्यमाने हे कर्म केलं पाहिजे. त्या योगे प्रसन्न धर्मकृता लागे. भगवतीला प्रसन्न करण्यासाठी माध्यम काय तर सप्तशतीचा ग्रंथ. त्यामध्ये काय आहे तर भगवतीचं वर्णन आहे, स्तुती आहे की भगवतीने कुठल्या कुठल्या राक्षसांचा वध केला, या गोष्टींचं पूर्ण विवरण त्यामध्ये आहे. त्याचा पाठ आपल्या घरामध्ये करावा. आणि या सप्तशती ग्रंथामध्येच बाराव्या अध्यायात भगवतीने स्वतः सांगितलं आहे, ज्या स्तोत्राचं या पाठाचं ज्या घरात पठण होईल तिथे सर्वाबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशया. त्या घरामधील सर्वाबाधा विनिर्मुक्तो, सर्व बाधांपासून, आपत्ती, संकट, विपत्तीपासून मुक्तता या पठनाद्वारे होणार, श्रवण केल्याने होणार, पठण केल्याने होणार. आणि धनधान्य सुतान्वितः, धनधान्याची समृद्धी त्या योगे प्राप्त होणार. म्हणून तो एक विषय आपण घेतला पाहिजे. त्या अनुषंगाने कुमारिका पूजन असेल, मग देव्या अपराध स्तोत्र असेल, महालक्ष्मी स्तोत्र असेल, या स्तोत्रादिकांचंही पठण आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. मग ही भगवती कशी आहे तर संपन्नतेची तूच देवी. भगवतीच्या कृपाशीर्वादाने संपन्नता आपल्या घरामध्ये येत असते. मग या भगवतीची उपासना कोण कोण करतात तर उपासती देवता गणसारी, देवादिक हे देखील भगवतीचं उपासना करत असतात. मग ही देवी कुठल्या स्वरूपात असते तर प्रपंच परमार्थ तुझे कारणी. आपला प्रपंचही साधला जातो त्या भगवतीच्या कृपेने. ते कुठल्या स्वरूपात असते तर वित्तपुत्र धनधान्य स्वरूपी. वित्त म्हणजे स्थावर, म्हणजे स्थावर संपत्तीच्या स्वरूपाने ती भगवती आपल्या जवळ असते, धनधान्य स्वरूपात असते. धान्यलक्ष्मी आपण त्यांना म्हणतो, त्या स्वरूपाने ती भगवती जवळच असते. समृद्धी, धनधान्य, संपत्ती, ऐश्वर्याची महती, ऐश्वर्यलक्ष्मी सुद्धा आपल्या सोबत असते. त्या स्वरूपाने भगवतीचं आपण सेवा करत असतो. आणि विश्वव्यापक व्यवहार सिद्धी, विश्वाला व्यापून शक्ती स्वरूपात जे निसर्ग दत्त म्हणतो, निसर्ग प्रकृती, ती प्रकृती स्वरूपाने भगवती आपल्या सान्निध्यात असते. म्हणजेच प्रकृती म्हणजेच आपण शेती करतो ती धान्यलक्ष्मी, त्यात पीक उगवतं, ते संग्रहित करून पुन्हा सर्व व्यवहार त्या योगाने चालतो, म्हणजेच ती धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी. व्यवहारलक्ष्मी म्हणजे ज्याने चलनवलन आपण करत असतो ती महालक्ष्मी, या व्यापारात समृद्ध करणारी महालक्ष्मी. अशा प्रकारे सर्व प्रकारच्या लक्ष्मी स्वरूपात भगवती आपल्या सान्निध्यात सातत्याने असते. ती महालक्ष्मी आपण तिला म्हणतो. तिच्याद्वारे सर्व व्यवहार सगळे चालत असतात. आणि प्रकृती स्वरूपात जी असते ती शक्ती स्वरूपात सगळ्यामध्ये चैतन्य विराजित जिच्यामुळे असतं तो शक्ती स्रोत कोणतं, ती साक्षात भगवती दुर्गा स्वरूप. अशा प्रकारे हे नवरात्र उत्सव आपण साजरा करायचा आहे. विशेष म्हणजे यामध्ये आपले कुलधर्म कुलाचारानुसार या गोष्टी आपण करायच्या आहे. जी परंपरा आपल्या कुळामध्ये असेल त्यानुसार करा.
तो नंदादीप असेल, उपवास असेल, कुमारिका पूजन असेल किंवा धार्मिक दृष्टीने बघितलं तर सप्तशतीचा पाठ मात्र आपल्या घरामध्ये करा. याने समृद्धी आपल्या घरापर्यंत येईल, ती भगवतीच्या कृपाशीर्वादामुळेच आपल्याला प्राप्त होईल. आणि प्रकृतीचीही कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा या दृष्टीने ही घटस्थापना केली जाते. म्हणजे चातुर्मासाच्या आरंभाला आपण जे वृक्षारोपण केलं असतं, जे बीज पेरलं असतं याच्यामध्ये जमिनीमध्ये, त्याचं अंकुर होऊन आता तो याच नवरात्रानंतर त्याची काढणी होत असते आणि ते संग्रहित करून मग ते सगळ्यांपर्यंत पोहोचवलं जातं. ते धान्य स्वरूपात असणारी लक्ष्मी त्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करून धार्मिक दृष्टीनेही आध्यात्मिक दृष्टीनेही आपल्याला हे नवरात्र उत्तम रीतीने साज साजरं करायचं आहे. त्याविषयी आपण चिंतन केलं. धन्यवाद.